सर, मला सहा महिन्यापासून मुतखड्याचा त्रास होता.
हम्म.
खूप दवाखाने गेले, डॉक्टर बोलले ऑपरेशन करावं लागेल.
हम्म. हम्म.
पण त्यानंतर तुमच्या माध्यमातून मला आमरो ज्यूस भेटलं आणि ते आमरो ज्यूस मी वापरल्यानंतर माझा आठ ते दहा दिवसापूर्वी दहा दिवसात अकरा एम एमचा खडा पडला.
हम्म. हम्म. हम्म.
मी लोकांना हेच सजेस्ट करू शकतो का जेणेकरून अ, तुम्ही पण घ्या आणि आणि तुम्ही पण वापरा, जेणेकरून तुम्हाला बी शंभर टक्के रिझल्ट येईल ही मी खात्री देतो तुम्हाला. तुम्ही पण वापरा.
सर, डॉक्टर कुठे कुठे गेले तुम्ही? डॉक्टर वगैरे?
संगमनेरला केले, पुण्याला केले.
हां. डॉक्टरांनी काय सांगितलं सर तुम्हाला?
डॉक्टर बोलले होते ऑपरेशन करावं लागेल.
हो, त्याच्यानंतर?
अं, मग तुमच्या तुमचा आधा हे घेतलं, मी सल्ला घेतला.
हम्म.
त्यानंतर मग तुमच्या सल्ल्यानुसार आमरो ज्यूस चालू केलं.
हम्म.
आमरो ज्यूस चालू केल्यानंतर मग मला हा रिझल्ट भेटला.
ओके, तुम्ही काय संदेश देऊ शकता लोकांना?
लोकांना हा संदेश देऊ शकतो की तुम्ही पण वापरा, जेणेकरून तुम्हाला पण शंभर टक्के रिझल्ट.